10 कार्यकर्ते जोडायचे आणि स्मिताताईंना मतदान करायला प्रत्येकाला आपण प्रेरित करायचंय. ही आपली जबाबदारी असेल. आजपासून आपल्या गावामध्ये जे जे लाईनी किंवा प्रकाशाच्या माध्यमातून काम झालंय, शरददादांनी गेली 5 वर्ष आणि आता या 5 वर्षामध्ये जी कामं आपल्यासाठी केली आहेत ही कामं प्रत्येकाने आपापल्या लक्षात ठेवायची आणि इतर कार्यकर्त्यांना सांगायचंय, फक्त हाय बाय करणारे कार्यकर्ते नको किंवा प्रत्येक कामाला फक्त नमस्कार करायचा, परंतु तो कोरडा नमस्कार आम्हाला नकोय. काम करणारी माणसं पाहिजे, काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायचंय. किंवा पठार भागाची माणसं या ठिकाणी बरेच आहेत, तर पठार भागाला पाणी पुरवण्याचं काम असेल किंवा प्रत्येक कुटुंबातील काही अडचणी असेल तर पंकज शेट्टी अगदी काही बल नसताना सोडवतात.
या संकटातून बाहेर काढला. आजही लोक खूप खुश आहेत पंकज शेटवरती. म्हणजे सगळ्यांचा कन्वळ नेता म्हटलं तर या ठिकाणी पंकज शेटचं नाव घ्यावं लागतं आणि पंकज शेटच्या मागे जी ताकद आहे ती शरददादांची आणि तुमच्या आमच्या सर्व शिवसैनिकांची. त्यामुळे पंकज शेटच्या एकच आम्ही त्यावेळेस सांगू शकतो. आज आमच्या या ठिकाणी सरपंच ताई बसलेले आहेत. या ठिकाणी सापरगावचे सरपंच सुरेखाताई गाडगे असतील, त्यांच्या समेत या ठिकाणी ज्योतिताई गाडगे ग्रामपंचायत सदस्य, माधुरीताई साबळे ग्रामपंचायत सदस्य, मनिता मनीषाताई सोनवणे ग्रामपंचायत सदस्य, तसेच मीनाक्षीताई भालेराव या ठिकाणी उपस्थित आहे, राहुल शेट्टी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे, परत प्रकाश गाडगे आमचे ग्रामपंचायत सदस्य आणि या ठिकाणचे विभाग प्रमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सापरगावचे व्हाईस चेअरमन शिवाजी शेठ शिंदे असतील, आमचे पंढरी शेठ विश्वासराव प्रसिद्ध उद्योग कांदा व्यापारी, तसेच भामदा शेठ पानसरे, कोंदाताई पानसरे यांचे पण ते सोसायटीचे सदस्य आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य त्यांची विशेष आहे. म्हणजे जवळजवळ आमची साकोरी गावची या ठिकाणी ग्रामपंचायतची सर्व बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याबद्दल त्यांच्या समेत धर्म ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमन बाबा शेठ गाडगे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल सर्वांच्या ठिकाणी आम्ही साकोरीकरांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि आमच्या साकोरीकरांच्या वतीने या ठिकाणी पंकज शेठला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पंकज यांच्याबरोबर स्मिताताई यांना या ठिकाणी साकोरी गावातून मोठं मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी तयार आहोत. ही या ठिकाणी सर्वांना आम्ही ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व शिवसैनिकांना माझे विनम्र अभिवादन. मी फक्त 2 मिनिटांमध्येच वेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचे युवा नेतृत्व आदरणीय पंकज साहेब कनसे यांच्या सुविद्य पत्नी स्मिताताई कनसे यांच्या यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी ठामपणे विश्वास दिलेला आहे की हा हॉल ज्या वेळेला भरतो आणि बाहेर ज्या वेळेला गर्दी होते त्यावेळेला निश्चित स्वरूपामध्ये विजय हा ठरलेला असतो. आणि मी या विजयासाठी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी पण ज्याचे पक्व फळापरी सहजपणे कळले हो आणि जीवन त्यांना कळले हो, ही बाबा बोरकरांची जी पंक्ती आहे ती पंक्ती पंकज सेठला अगदी तंतोतंत लागू पडते. त्याचं कारण असं मी सांगतो की आतापर्यंतचे जे नेते होते ते नेते आश्वासन द्यायचे की तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही ही ही कामं तुमची करू. पण पंकज सेठच्या बाबतीत तसं नाही. पंकज सेठने आपल्या पेल्हार आणि राजुरी गटामध्ये सगळी कामं करून दाखवली. जवळजवळ प्रत्येक गावामध्ये सरासरी जी 15 गावं आहेत आपली, त्या 15 गावामध्ये 20 कोटीची कामं आतापर्यंत पंकज सेठच्या माध्यमातून आमदार शरददादा सोनवणे यांच्या सहकार्याने पूर्ण केलेली आहे. साकोली गावामध्येच आता आमच्या माझ्यापूर्वी सुनील शेठ गाडगे यांनी सांगितलं की 2 कोटी 53 लाख आणि 99 हजाराची कामं पूर्ण झाली आहेत. त्यापैकी एकच काम मी सांगतो की 1977 साली गणेश मंडळ स्थापन झालं गणेश शाळेला आणि 1977 साली स्थापन झालेल्या गणेश मंडळाला सभामंडप नव्हता. पंकज शेठकडे मी आग्रह धरला की या मंडळासाठी तुम्ही काहीतरी करा. त्याचं कारण असं आहे की तो जो काही सभामंडप होता किंवा त्यांनी गणेश मंडळ होतं ते सर्व जाती धर्माचं आहे. त्याच्यामध्ये मुस्लिम पण आहेत, बौद्ध पण आहेत, हिंदू पण आहेत आणि सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते आहेत. आणि एक विशेष काम पंकज शेट्टी मनावर घेतलं आणि 10 लाख रुपये त्या सभामंडपासाठी दिले. विशेष एवढंच एक उदाहरण सांगण्यासाठी, खूप बोलण्यासारखे मला पाठीमागून सूचना आहे, 2च मिनिटं बोलायचं. मी एवढंच सांगेन की साकोली गावामध्ये पंकज शेट्टींनी जी काय कामं केली त्यामुळे आमच्या गावाचं असं वैशिष्ट्य आहे, जुन्नर तालुक्यामध्ये एक विशेष गाव आहे साकोलीमध्ये, त्याच्यामध्ये दोन पार्ट्या ठरलेल्या असतात. या पार्टीने जर त्या पक्षाला पाठिंबा दिला तर दुसरी पार्टी दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देते. पण पंकज शेठच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आजही निश्चितपणे सांगतो की साकोली गावामध्ये सर्व पक्षाची कामं त्यांनी केली, म्हणजे दोन्ही गटांची कामं केली. त्यामुळे आज साकोली गावामध्ये इतका प्लस पॉईंट आहे पंकज शेठच्या बाबतीत की 99% लोक आज पंकज शेठच्या बाजूने आहेत. म्हणजे मग त्या क्रिकेटच्या पोरांचं काम असू द्या, सभामंडपाचं काम असू द्या, रस्त्यांची काम असू द्या, विश्वासरावतील अंगणवाडीचं काम असू द्या किंवा जिल्हा परिषद शाळेचं 1,27,99,000 रुपयाचं काम असू द्या, सगळी कामं पंकज शेठच्या माध्यमातून पूर्ण झाली. अजून निवडून यायचे निवडून यायच्या अगोदर जर एवढी कामं झाली असतील तर लक्षात ठेवा, निवडून आल्यानंतर तुमच्या विकास गटामध्ये किती कामं होतील. म्हणून मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की स्मिताताईच्या पाठीमागे आपण सगळेजण निश्चितपणे उभे राहा. आपल्या माध्यमातून त्यांना भरघोस मताने विजय करा. न भूतो न भविष्य. म्हणजे या ठिकाणी पंकज शेठच्या बाबतीत एकच सांगेल की पंकज शेठला उभे आल्यानंतर प्रत्येक चेहरा हसला. पंकज शेठ फक्त स्वतःचा चेहरा हसला नाही तर समोरच्या समस्या सोडून त्याचाही चेहरा कसा हसला होईल यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आणि म्हणून तुम्हाला सगळी कामं पूर्ण करायची असतील तर पंकज शेठ यांच्या बरोबर राहा आणि स्मिताताईंना भरघोस.
आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. दादांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सुरुवातीला श्री गणेशाचं पूजन, त्यानंतर पूजन आपण त्रिलोक छत्रपती शिवरायांचं करणार, त्यानंतर पूजन आपण हिंदू सम्राट सेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करणार. मी दादांना विनंती करेन, आपण या
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
हे मेळाव्यासाठी आमदार साहेबांच्या समवेत नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबू पाटील ठिकाणी उपस्थित झाले. माजी पंचायत समिती सदस्य जीवनभाऊ या ठिकाणी उपस्थित झाले. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय प्रसन्न नाना ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं अशी आपणास विनंती असणार आहे. दादा विनंती, दादा साहेब, स्मिताताई विनंती, स्मिता जोशी, जास्त वेळ घेणार नाही दादा, पण तुम्ही आला आणि तुम्ही आल्यानंतर आमच्या मनाला जो आनंद आलाय तो खूप छान आहे. म्हणून तो जयघोष आता सगळ्यात गरजेचं राहणार, म्हणून जयघोष प्रत्येकाने करणं गरजेचं राहणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ठाकरे यांचा. शरददादा चवरे आमदार साहेब, तुम आगे बढ़ो. स्मिताताई, तुम आगे बढ़ो.
मनापासून या ठिकाणी सर्वांना धन्यवाद. सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत आणि सर्वांच्या ठिकाणी आपण सर्वांनी सादर आभार. या ठिकाणी आता हे मेळाव्याच्या मंचावरती, विचार मंचावरती खूप साऱ्या मान्यवरांचं आगमन होताना पाहायला पाहिजे. बोलणारे व्यक्ती खूप आहेत. खूप साऱ्या व्यक्तींची इच्छा आहे की आम्हाला आमचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्याची इच्छा सुद्धा आहे.
विकास कामं करायचे आहे. शरददादांनी मला सांगितलेलं आहे की तो पठारावर सगळ्यांना फोन कर आणि काय विकास कामं आपल्याला करायचे आहेत. आणि खरोखरच अनेक रस्ते, सभामंडप याचा विषय पंकज भाऊनी मार्गी लावला. त्याचबरोबर जर बोलायचं झालं तर 2 वर्षापूर्वी अनेक पठार भागावर दुष्काळ होता आणि या ठिकाणी बरेच पदाधिकारी मंडळी उपस्थित आहेत की पाणी टंचाईचा प्रस्ताव हा जानेवारी महिन्यातच गेला तर मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये पाणी मिळतं. प्रस्ताव लेट झाला, निवडणुका होत्या, त्या काळात आचारसंहितेच्या कारणास्तव पाणी टंचाईचे प्रस्ताव उशिरा त्याच्या मंजुरी मिळाली. पंकज भाऊची आमची चर्चा झाली की अनेक पठारावर पिण्याच्या पाण्याचा खूप काही तुटवडा आहे. योगायोगाने पंकज भाऊंनी त्यांच्या स्टोन क्रशरजवळ बोर मारला होता आणि त्याला खूप सारं पाणी लागलं होतं आणि ते पाणी त्यांनी दुसऱ्या दिवशीच कुठलाही उद्घाटनाचा डामडौल नाही, काय नाही, पाणी टंचाईमध्ये काही लोक म्हणजे पाणी देताना सुद्धा मर्यादित स्वरूपात देत होते, परंतु पंकजचा टँकर हा दिवस रात्र अहोरात्र सुरू होता. एका दिवसामध्ये त्यांच्या स्टोन क्रेशरवरून टँकरच्या 6 ते 7 फेऱ्या यायच्या आणि जवळजवळ 300 पेक्षा अधिकचे टँकर, म्हणजे त्यांची संख्या सांगता येत नाही, परंतु आमच्या पठारावरून लोक पाणी पास म्हणेपर्यंत त्यांनी आम्हाला पाणी पुरवलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज आणि पठारावरून दादा सर्व पक्षीय लोक या ठिकाणी पंकजला पाठिंबा देण्यासाठी हजर झालेले आहेत. आणि मी अनेक पठाराच्या वतीने एकच ग्वाही देतो की पंकजने आम्हाला काही संकट काळात मदत केली, त्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाचा पठार भाग हिशोब दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आमच्या पठार भागावरून पंचायत समितीची उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही सर्वजण, सर्व पक्षाचे उमेदवार, म्हणजे सर्व पक्षीय लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये आमच्या अनेक पठारावरून 2 उमेदवार इच्छुक आहेत. त्याच्यामध्ये प्रथमतः आमच्या आनेगावचे माजी सरपंच शांताराम शेठ दाते हेही एक इच्छुक आहेत आणि दुसरा उमेदवार युवा कार्यकर्ता बाबू शेठ किसन आहे, हा पण इच्छुक आहे. आपण याच्यामध्ये योग्य तो मेळ घालून उमेदवारी द्या. आम्ही आमच्या अनेक पठारावरून सर्वाधिक टक्केवारीचं मतदान या दोन्ही उमेदवारांना केल्याशिवाय मी राहणार नाही. आम्ही या ठिकाणी सर्व अनेक पठाराच्या वतीने या ठिकाणी आमचे सामुदायिक युवा मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब दाते आलेले आहेत, मधुकर दाते भाऊसाहेब आलेले आहेत, प्रकाश शेठ दाते आहेत आणि सर्वच मंडळी अनेक पठारावरून आलेले आहेत, अशोक मामा दाते आहेत, पेमदाण्याची तर बरीच सारी मंडळी आहेत, आनंद आहे, सर्व काही लोक आहेत, बोलण्यासारखं भरपूर आहे. परंतु आम्ही या ठिकाणी आपल्याला पण एक खात्री आणि अभिवचन देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलो आहोत. पंकज आजच विजय निश्चित झालेला आहे या ठिकाणी सांगतो. आणि पंकजने जे काही काम केलं आहे त्याचा न्याय पठार भागावरीलच काय मतदारसंघातील सर्व जनता मतदार रूपी आशीर्वादाने हा न्याय देईल या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पंकजच्या रूपाने स्मिताताईला उमेदवारी मिळणार आहे आणि पंचायत समितीचे काही खालचे दोन्ही उमेदवार असतील ते निश्चित पुण्याच्या लवकर ठरतील. त्या सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे, आमचे पंकज भाऊ कंचे, स्मिताताई कंचे, आज आपण या मेळाव्यामध्ये जमलो. आज पंकज भाऊचं, स्मिताताईचं आणि शरददादांचं प्रेम म्हणून आज ही जनता इथं दिसते. हे एका पक्षाचे नाही, शिवसेनेचे आहेत, अनेक त्यांना मानणारे लोक आहेत. आज त्यांनी जी कामं केलेली आणि त्या कामाच्या माध्यमातून आज ही जनता इथं आली, हे प्रेमापोटी. आणि हे पंकज भाऊ आणि स्मिताताई यांना ते भरघोस मताने विजय करणार ही अशी आम्हाला खात्री आहे. आणि ते विजय आज झाले एवढं बोलून माझा मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दैवत छत्रपती शिवराय, मराठी मनाचे मानवेंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि खरं तर काळजीवाहू सरकार ज्यांच्याकडं म्हटलं जातं तर या असलेल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे या जुन्नर तालुक्याच्या खरं तर कालच ज्यांच्या माध्यमातून बिबट सफारी आणि असलेल्या बिबटवरती विविध प्रश्नांवरती चर्चा मंत्रालयामध्ये झाली, ते या तालुक्याचे आमदार आदरणीय किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख आदरणीय देवीदासजी दरेकर साहेब असतील, जिल्हा समन्वयक माझे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसन्न डोके, तालुका अध्यक्ष आदरणीय बापू पाटे असतील, आदरणीय विश्वासदादा आमले आणि उपस्थित संतोषदादा चव्हाण व व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय आमचे प्रदीप शेठ सरपंच असतील, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व शिवसैनिक आणि समोर उभे असलेले तमाम शिवसैनिक आणि माझ्या तमाम नागरिकांना, खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसामध्ये होऊ घातल्या. त्या अनुषंगाने राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटाच्या अनुषंगाने हा असलेला आपला शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण जर पाहिला असेल तर पहिला मेळावा झाला तो संतोषदादा चव्हाण यांच्या माध्यमातून वडज आणि त्या असलेल्या जिल्हा परिषद गटामध्ये यशस्वीरित्या त्या ठिकाणी खंडेरायाला त्या ठिकाणी पुष्पहार घालून असलेल्या मेळाव्याची आपण सुरुवात केली. त्यानंतर नारायणगाव नगरीतील असलेले बाबू पाटील आणि त्यांच्या असलेल्या नारायणगाव वाळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये मेळावा संपन्न झाला. कालचा जो मेळावा झाला तो आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटात म्हणजे असलेल्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात जो दादा ज्या जिल्हा परिषद गटामध्ये असतात त्या जिल्हा परिषद गटामध्ये झाला. आणि हा असलेला पूर्व पट्ट्यातील खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा, खरं तर पाहायला गेलं तर कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ यांची आठवण या निमित्तानं होते. आदरणीय कैलासवासी विलासजी दाते यांची या ठिकाणी आठवण होते. या जुन्या मंडळींनी ही शिवसैनिका अबाधित ठेवण्यासाठी या पूर्व पट्ट्यामध्ये काम केलं. सगळे जुने शिवसैनिक खरं तर या निमित्तानं आहे. आता जुन्या नव्याची खरं तर सांगड एकत्र झाली आणि बलाढ्य असं खरं तर ताकद या निमित्ताने एकत्र झाली. कुणी कितीही करा कल्ला, मजबूत आहे आमचा शिवसेनेचा किल्ला. हे खरं तर या असलेल्या खरं तर सुरुवात या निमित्तानं झालेली आहे. वारा कुणाचे कुणाचं काय, पंकज भाऊला तुम्हाला माहिती आहे की सर्वसामान्य कुटुंबातील असलेले आमचे पंकज भाऊ कोणतंही पद नाही, परंतु असलेल्या सर्वसामान्यांच्या खरं तर घटकांना न्याय देण्याची भूमिका शरददादांच्या माध्यमातून केली. या असलेल्या आमदारकीला दाखवून दिलं आणि जे सांगितलं ते करून दाखवलं. असं असलेलं एक व्यक्तिमत्व म्हणजे पंकज भाऊ. खरं पाहायला गेलं तर ते आमच्या गावचे जावई आहे. आता आमची स्मिताताई खरं तर या रिणांगणामध्ये उभी राहिली आहे. आता भाऊबीज झाली आहे, आम्ही भावंड आहे. आम्ही भावंड खरं तर तुमच्याकडे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आहे. एक महिना तुम्ही आमच्यासाठी द्या, 5 वर्ष आम्ही बहीण भावंड आमचे जावई तुमच्यासाठी देऊ. ही ग्वाही तुम्हाला खरं तर या शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय शरददादांच्या माध्यमातून देतो. आणि नक्कीच तुमचा विश्वास कधी त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही खरं तर आम्ही सगळे भावंड तुम्हाला देतो. या निमित्तानं खरं तर मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचा मनापासून आभार मानतो, कारण की लिस्ट फार मोठ्या प्रमाणात होती. मग पठारपासून तर खाली राजुरी बेल्हा गट असेल, रामवाडा असेल, बरोबर ना दाते साहेब, या निमित्तानं सगळे मंडळी खरं तर उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि आपणा सर्वांना खरं तर विनंती करतो की माझ्या या बहिणीला एकदा तुम्ही मतरूपी आशीर्वाद द्या, नक्की तुमच्या ऋणातून उतराई होण्याचं काम आम्ही सगळी मंडळी या निमित्तानं करू आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.